सालाबाद प्रमाणे श्री लोणार बाबा यात्रेनिमित्त आयोजित भव्य दिव्य वडगावकरांचं ओपनचं मैदान या ठिकाणी आज संपन्न झालं. सुंदर आणि पारदर्शक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आता फायनलचा फेरा पूर्णाला या ठिकाणी 95 मध्ये जो निकाल या ठिकाणी आणून दिलेला आहे तो आपल्या समोर घोषित केला जातोय. लोणार बाबा यात्रेनिमित्त आयोजित भव्य दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावली गाडी राहुल फौजी सरस्वती खटाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली राहुल फौजी शिरोवरती खटाव याच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. सुंदर असा या ठिकाणी घरचा साज पाहिला विजय मधने नातेपुते अमरशेठ डायगुडे याचा या ठिकाणी घरचा साज उजवीला देवा पाहिला आणि डावीला या ठिकाणी संग्राम पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली देवानी संग्रामची गाडी ती आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
श्री लोणार बाबा यात्रेनिमित्त आयोजित वडगावकरांचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावली गाडी महाराष्ट्र पोलीस संजय काकडे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली महाराष्ट्र पोलीस संजय काकडे यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली घरचा साज रोमन आणि मथुर ते आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
श्री लोणार बाबा यात्रेनिमित्त आयोजित भव्य दिव्य मैदानातील आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी बाळवा प्रसन्न दहिवडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली बाळूमामा प्रसन्न दहिवडी ओपनचा या ठिकाणी मैदान आहे, परंतु या ठिकाणी दोन्ही आदत पाहिले आणि आजच्या मैदानात या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशी गाडी पाहिले अजित जाधव महेश चव्हाण या दहिवडीकरांचा आदत किंग हरण्या पाहिला आणि त्यांच्या जोडला धनंजय रायते गुरसाळे यांचा आदत किंग शंकर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली आदत आदत शंकर आणि हरण्याची गाडी ती आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
श्री लोणार बाबा आयोजित यात्रेनिमित्त आयोजित भव्य दिव्य मैदानातील आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावली गाडी यज्ञेश नानासाहेब तरस केवळे हवेली या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवा पाहिला यज्ञ नानासाहेब तरस किवळे हवेली याचा या ठिकाणी सैतान आणि त्यांच्या जोडला शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड याचा या ठिकाणी महबूब पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सैतान आणि महबूबची गाडी सुंदर गाडी आणि प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी ती आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या लोणार बाबा यात्रेनिमित्त आयोजित भव्य दिव्य वडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी सरकार बापूसाहेब अंबाजी निंबाजी टेंभुर्णी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला अनिल काळे बुदावले आवारवाडीकर यांचा या ठिकाणी बादल पाहिला आणि त्यांच्या तुला सरकार आबासाहेब अंबाजी लिंबाजी टेंभुर्णीकरांचा ब्लॅक टायगर बादल पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, बादल बादलची गाडी, सुंदर गाडी या ठिकाणी 2 नंबरसाठी पात्र केले. करण ड्रायव्हर वरुडकरांनी ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि सालाबाद प्रमाणे यावर्षी लोणार बाबा यात्रेनिमित्त आयोजित भव्य दिव्य वडगावकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील रोख रक्कम 1,01,000 आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी कमालबाई मुलानी पांगरी आणि सांडू मिस्त्री तळेगावकर तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले कमळबाई मुलानी पांगरे आणि सांडू मिस्त्री तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. उजवीला या ठिकाणी देवाभाई पाहिला आणि डावीला लक्षात 33-33 पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली देवाभाई आणि लक्षाची गाडी, सुंदर गाडी आणि किशोर ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरकरांनी ते आजच्या मैदानातील भव्य आणि दिव्य मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आणि मनपूर्वक धन्यवाद.